धन्यवाद महाराज. या ठिकाणी ज्याचं नाव प्रवीण नाही, पण ज्याचं नाव प्रवीण आहे तो कशात ना कशात प्रवीण तर असलाच पाहिजे, तर त्या नावाला सार्थक आहे. पण या ठिकाणच्या कीर्तनासाठी आपल्याला लाभलेले महाराज प्रवीण महाराज गायनात, वादनात आणि आज आपण कीर्तनातही प्रवीण असलेले पाहिले. महाराजांना खूप खूप धन्यवाद. अतिशय उत्कृष्ट असं चिंतन आपण या ठिकाणी केलेलं आहे. आजच्या या कीर्तनासाठी हरिभक्त परायण प्रवीण महाराज डांगले यांच्या कीर्तनासाठी सौजन्य लाभलं ते आपल्या गावातील उत्कृष्ट भजनाचार्य गायनाचार्य पांडुरंग महाराज बारणे यांचं सौजन्य या कीर्तनासाठी लाभलं होतं. मी पांडुरंग महाराज बारणे यांना विनंती करतो की महाराजांच्या या ठिकाणी आपल्याकडून तुमच्यातर्फे शाल आणि श्रीफळ देऊन यथोचित असा सत्कार आणि सन्मान. तदनंतर या ठिकाणी आजचे जे अन्नदाते होते, सकाळी कैलासवासी अनुसया राघू मोरे यांच्या स्मरणार्थ श्री मधुकर राघू मोरे या मोरे परिवाराकडून आजचं सकाळचं अन्नदान या ठिकाणी झालेलं आहे. मोरे परिवारापैकी कुणी या ठिकाणी उपस्थित असेल तर त्यांचाही सत्कार या ठिकाणी मी आजचे जे बारीदार आहेत आणि आपल्या गावच्या सरपंच लीलाबाई देवराम लावळे आणि आपल्या गावचे उपसरपंच महेश नामदेवराव बच्चे पाटील यांना विनंती करतो की आजचे जे अन्नदाते त्यांचा श्रीफळ देऊन या ठिकाणी सत्कार करायचा आहे. त्यानंतर संध्याकाळचे जे अन्नदाते होते ते कैलासवासी पोपट कमा देशमुख यांच्या स्मरणार्थ श्री चंद्रकांत पोपट देशमुख आणि श्री विकास सदाशिव मोरे यांच्याकडून संध्याकाळचं अन्नदान झालेलं आहे. या दोन्ही व्यक्तींपैकी दानशूरांपैकी कुणी असेल तर त्यांचाही सत्कार मी सरपंच ताईला आणि उपसरपंच महेशरावांना विनंती करतो. आणि आजचे बारीदार तर आजचे बारीदार काशीनाथ देवेकर माजी सरपंच देवशी यांना विनंती करतो की यांचा श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी रोज पाहतोय समर्थाचं वाद्य पकवाज वाजून रोज पाहतोय, रोज त्याचं कोणी ना कोणी आर्थिक स्वरूपात या ठिकाणी कौतुक करतंय. लहान मुलांच्या पाठीवर कौतुकाची थाप पडली तर तो भविष्यात अजून आपल्या कलेमध्ये प्रावीण्य मिळाल्याशिवाय राहणार नाही. अशी कौतुकाची थाप पडणं नक्कीच आवश्यक असतं. आज या.